Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. जागतिक पर्यावरण दिवस साजरा, अनुभव शिक्षा केंद्राचा आगळावेगळा उपक्रम. उपक्रमातून पशुपक्ष्यांना पानवाट्याच्या माध्यमातून पिण्याचे नियोजन व वृक्ष लागवडी. अमरावती युवा अनुभव शिक्षा केंद्र अमरावती अंतर्गत दिनांक पाच सहा दोन हजार बावीस रोजी जागतिक पर्यावरण दिवस अमरावती येथील मालटेकडी येथे अनुभव शिक्षा केंद्राचे पर्यावरण मूल्य जोपासून जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. या पर्यावरण दिनानिमित्त अमरावती येथील मालटेकडी येथे वृक्ष लागवड करण्यात आली. त्यामध्ये कडुनिंब, वड, सिसम या प्रकारची वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच मालटेकडी येथे प्रत्येक युवकांनी टाकाऊपासून टिकाऊ पानवाट्या तयार करून पशुपक्ष्यांना पाण्याचे नियोजन केले. पर्यावरण मूल्याबाबत युवकांना मार्गदर्शन करण्यात आले. अशा प्रकारे जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला. या पर्यावरण दिनानिमित्त अनुभव शिक्षा केंद्रातील अमरावती वाशिम जिल्हा प्रशिक्षक माननीय आशिक धोंगडे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. या पर्यावरण दिनानिमित्त अनुभव साथी माननीय सतीश भगत या कार्यक्रमाला उपस्थित होते. अमरावती येथील अनुभव मित्र भूषण राममाघरे, आशिष तानोडकर, साक्षी भांगे, प्रतीक्षा गजभिये, तृप्ती धंदर, तेजस्विनी ठाकरे, दीक्षा वासनिक, प्राची इंगोले, गौरी सोळंके, दीक्षा वासनिक, कोमल भोयर, दीक्षा आढव, रोशनी उमरकर हे युवक व युवती जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यासाठी कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये.
अशा प्रकारे जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला.
आपण पाहतात की आज पाच जून पर्यावरण दिन. त्यानिमित्ताने अमरावती विभागातर्फे अनुभव शिक्षा केंद्र अमरावती विभाग यांनी मालटेकडी या ठिकाणी अतिशय उत्साहात पर्यावरण दिन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम राबवून साजरा केला आहे. जसं की आपण पाहू शकता की पक्ष्यांसाठी पाणी आणि झाडे लावा झाडे जगवा हा एक संदेश यामधून अ, संपूर्ण समाजाला आपण देत आहोत आणि हा संदेश अनुभव शिक्षा केंद्र यांच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचत आहे. आणि खरंच अतिशय अ, सुंदर आणि अतिशय चांगलं असं काम अनुभव शिक्षा अ, केंद्रामार्फत नेहमीच त्यांचे अनेक उपक्रम अ, असतातच, पण हा पण उप जो उपक्रम आहे तो पण एक अ, चांगला उपक्रम या ठिकाणी आज ठरला आहे. धन्यवाद.
काही नाही हो.
चाललं चाललं.